नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण सुरू केलेल्या जी के क्वेश्चन पेपर सिरीजचा पार्ट थ्री बघणार आहोत. या अगोदरचे व्हिडिओ ज्या विद्यार्थी मित्रांनी बघितले नसतील त्यांच्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी या शब्दात आचार्य अत्रे यांनी खालीलपैकी कोणाचे वर्णन केले आहे? ऑप्शन्स आहे महात्मा गांधी, विनोबा भावे, साने गुरुजी आणि ना सी फडके. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री साने गुरुजी. मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी अशा शब्दात आचार्य अत्रे यांनी साने गुरुजी यांचं वर्णन केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, विश्व हे अणुपरमाणूंचे बनले आहे असे प्रतिपादन करणारा प्राचीन भारतीय शास्त्रज्ञ कोण? ऑप्शन्स आहे आर्यभट्ट, वराहमिहीर, कणाद आणि पतंजली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री कणाद. विश्व हे अणुपरमाणूंचे बनलेले आहे असे असे प्रतिपादन करणारा प्राचीन भारतीय शास्त्रज्ञ म्हणजेच कणाद होय. प्रश्न तिसरा आहे, लाल बहादूर शास्त्री यांच्या नवी दिल्ली येथील समाधीस्थळांचे नाव काय? ऑप्शन्स आहे राजघाट, विजयघाट, वीरभूमी आणि शांतिवन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू विजयघाट. लाल बहादूर शास्त्री यांच्या नवी दिल्ली येथील समाधीस्थळाचे नाव आहे विजयघाट. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, मराठी नवकाव्याचे जनक म्हणून कोण ओळखले जाते? ऑप्शन्स आहे केशवसुत, माधव जुलियन, बा सी मर्ढेकर आणि कुसुमाग्रज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री बा सी मर्ढेकर यांना मराठी नवकाव्याचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, स्वयंपाकाचा गॅस सिलेंडरमध्ये कोणत्या स्वरूपात असतो? ऑप्शन्स आहे वायू, द्रव, घन आणि संयुक्त. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू द्रव स्वरूपात. स्वयंपाकाचा गॅस सिलेंडरमध्ये द्रव स्वरूपात असतो. प्रश्न सहावा आहे, दिएगो गार्सिया हे बेट कोणत्या महासागरात आहे? ऑप्शन्स आहे हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन हिंदी महासागर. दिएगो गार्सिया हे बेट हिंदी महासागरात आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, प्रथम I C S झालेले भारतीय व्यक्ती कोण? ऑप्शन्स आहे न्यायमूर्ती रानडे, गोपालकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number four Surendranath Banerjee. प्रथम I C S झालेले भारतीय व्यक्ती आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठ्यांच्या इतिहासावर आधारित पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन्स आहे न्यायमूर्ती रानडे, बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर भांडारकर आणि न र फाटक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन न्यायमूर्ती रानडे. मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठ्यांच्या इतिहासावर आधारित पुस्तक न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिले.
प्रश्न नववा आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणत्या विषयाचे प्राध्यापक होते? ऑप्शन्स आहे इतिहास, गणित, तर्कशास्त्र आणि राज्यशास्त्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू गणित. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, राष्ट्रपतींची निवड कोण करतात? ऑप्शन्स आहे संसद संसद विधानसभेतील सर्व निर्वाचित सदस्य, ऑप्शन टू आहे संसदेतील सर्व सदस्य, ऑप्शन थ्री आहे संसद विधानसभा व विधान परिषदेतील सर्व सदस्य आणि ऑप्शन फोर आहे सर्व जनता. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, संसद विधानसभेतील सर्व निर्वाचित सदस्य हे राष्ट्रपतीची निवड करतात. प्रश्न क्रमांक अकरा आहे, पंचायत समितीचे मतदारसंघ कोण निश्चित करतो? ऑप्शन्स आहे राज्य शासन, राज्य निवडणूक आयुक्त, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू राज्य निवडणूक आयुक्त. पंचायत समितीचे मतदारसंघ हे राज्य निवडणूक आयुक्त निश्चित करतो. प्रश्न क्रमांक बारा आहे, विद्युत दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरण्यात येते? ऑप्शन्स आहे ॲल्युमिनियम, टंगस्टन, प्लॅटिनियम आणि शिसे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू टंगस्टन. विद्युत दिव्यामध्ये टंगस्टन धातूची तार वापरण्यात येते. प्रश्न क्रमांक तेरा आहे, गंगा नदी किती राज्यातून वाहते? या ऑप्शन्स आहे एक, दोन, तीन आणि पाच. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर पाच. गंगा नदी ही पाच राज्यातून वाहते. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? ऑप्शन्स आहे कृष्णा नदी, वैनगंगा नदी, गोदावरी नदी आणि भीमा नदी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी करण्यात आली? ऑप्शन्स आहे एक मे एकोणावीसशे साठ, ऑप्शन टू आहे एक जून एकोणावीसशे साठ, ऑप्शन थ्री आहे एक एप्रिल एकोणावीसशे साठ आणि ऑप्शन फोर आहे एक ऑगस्ट एकोणावीसशे साठ. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये द्यायचे आहे. तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असो किंवा नसो, प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.